शिवबाचा एका पोवाडा बाबा याला आवाज येतो. उडू उडू दमन. शिवबाचा एक पोवाडा, शिवबाचा एक पोवाडा, एक पोवाडा जन्माला आले महाराष्ट्रात,
जन्माला आले महाराष्ट्रात, जन्माला आले महाराष्ट्रात.
आनंद झाला रयतेत,
आनंद झाला रे तेथ, आनंद झाला रे तेथ.
शिवबा महाराष्ट्राची शान हो जी,
शिवबा महाराष्ट्राचा शान हो, शिवबा महाराष्ट्राची शान हो.
आधी नमन साधू संताला, एकनाथाला, तुकारामाला, गाडगे बाबाला. शाहिरान साध चढविला, पूर्ण करून शाहिरी साधाला. संभाजीनगर दिला पैठण तालुक्याला, मुक्काम एकातपूर गावाला. शाहिरान साध चढविला, रोडी सोपान गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला. शाहिराचा कडाडला डफ, शाहिराचा कडाडला डफ, उडाली झोप झाला तर ताप. मर्दानो आलसाता सोडा,
मर्दानो आळसाला सोडा, मर्दानो आळसाचा सोडा.
ऋण मैदानी उडवा घोडा.
मैदानी उडवा घोडा, मैदानी उडवा घोडा.
शाहिराचा एका पोवाडा होती जी
शाहिराचा एका पोवाडा, शाहिराचा एका पोवाडा.
दमया एकच टाळ वाजा एकदम उडू बाबा. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्या अगोदर महाराष्ट्राची अवस्था काय होती? गोरगरिबांना न्याय मिळत नव्हता, साधू संतांची तुलना केली जात होती, दिवसा बहिणीची अब्रू लुटली जात होती. त्यावेळेस लखोजीराव जाधव यांची कन्या म्हणजेच मा जिजाऊ साहेब. जिजाऊ साहेबांचा विवाह शहाजीराजासोबत झाला. जिजामातेनं पूर्ण दृष्टांत बघितला. जिजामातेचे डोळे भरून आले. जिजामातेला वाटलं, अरे कोण रोखणार आहे वादळ? माझ्या आया बहिणीच्या अब्रू जाती ना, हे कोण रोखणार आहे वादळ? त्यावेळेस जिजामाता पळत देव घरात गेल्या आणि देवी समोर पदर पसरिला आणि देवीला काय म्हणू लागल्या?
जिजामाता बोलली आंबेला बोलली आंबेला, नाही परता हिंदू धर्माला, एक बाळ द्यावे गे मला, द्वैताचा नाश करणारा देवी समोर पदर पसरिला, आई भवानी पावन वसाला पावन वसाला. देवीने जिजामातेचं गाणं ऐकलं. बघता बघता जिजामातेला डोळे येऊ लागले. त्यावेळेस शहाजीराजे जवळ आले, विचारलं, राणी साहेब तुम्हाला डोहाळे लागले असं आम्ही ऐकले, तुम्हाला काही खावंसं वाटतंय का? ते का आताचे डोहाळे नव्हते, आताच्या बायकांना डोहाळे लागतात, कुणी आंबा खातात, कुणी चिंच खातात, काही काही तर माती खातात, पण ते डोहाळे आयऱ्या गैऱ्याचे नव्हते. ऐका, जिजा मातेने सांगितलं, राजा माझे डोहाळे ऐकायला तुम्हाला मन खंबीर ठेवावं लागेल. राज शहाजी राजाने विचारलं, कुठले डोहाळे आहेत तुमचे? जिजा मातेने सांगितलं, राज मला वाटतं माझ्या गर्भातल्या बाळा असताना मी घोड्यावरती बसावं, गर्भातल्या बाळाला सांगावं, बाळा अरे उद्या तुझा जन्म झाला ना तुला असंच घोड्यावरती बसायचं, असं दांडपट्टा फिरवायचा, असं घोडा चालवायचा, अशी तलवार चालवायची. बघा जिजा मातेचे किती संस्कार बाळाला कसे होते बाबा. बघता बघता नऊ महिने नऊ दिवस पूर्ण होऊ लागले. सकाळची वेळ होती. जिजामातेला शिवनेरी किल्ल्यात नेण्यात आलं. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न पडला, मुलगा होतो की मुलगी. पण अचानक एक सैनिक पळत आला आणि सांगू लागला, जिजा मातेला मुलगा झाला, अरे महाराष्ट्राच्या मातीला मुलगा झाला. बाळ जन्माला आलं, पण बाळाचं नाव काय ठेवायचं? सगळ्या बायका एकत्र जमल्या. जिजाबाई त्या ठिकाणी आल्या. जिजाबाई सांगू लागल्या, मुलाचं नाव काय ठेवायचं? उमाबाई आल्या. उमाबाईने सांगितलं, जिजामाता बाळाचं नाव काय ठेवा ऐका. उमाबाई बोलली जिजाला, काय ठेवायचं याच्या नावाला? जिजाबाई बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला ठेवा. या बाबा थोडं ऍडजस्ट करून घ्या, थोडा आवाजाचा प्रॉब्लेम. बाळाचं नाव शिवाजी ठेवलं. बाळाचं नाव शिवाजी का? ऐका, शी म्हणजे शिकणे, वा म्हणजे वागणे आणि जी म्हणजे जिंकणे, त्याला म्हणतात शिवाजी. एवढंच नाही तर शिवाजी नाव एकतरी उलट वाचून बघा. अरे जो माणूस आहे जीवाशी खेळतो त्याचं नाव शिवाजी. वेळ कमी असल्यामुळे बघता बघता शिवाजी महाराज लहानाचे मोठे होऊ लागले. आपल्या सवंगड्यांना सोबत घ्यायचे.
वनामध्ये जायचे. वय होतं फक्त सोळा वर्ष. अरे महाराष्ट्राच्या मातीवरती दह्या दुधाचे अभिषेक करणारे खूप बघितले, पण महाराष्ट्राच्या मातीवरती एकच राजा होऊन गेला, त्याने दह्याचा अभिषेक केला नाही, तुपाचा अभिषेक केला नाही, अरे स्वतःचा रक्ताचा अभिषेक केला. एकच राजा होऊन गेला महाराष्ट्राच्या मातीवरती, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. वय होतं फक्त अवघं सोळा वर्ष. आजकाल लोक म्हणतात सोळा वरी धोक्याचं. अरे कोण म्हणतं धोक्याचं? अरे माझ्या माऊली ज्ञानोबाने वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. माझ्या छत्रपती शिवाजीरायानं वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली. अरे कोण म्हणतं धोक्याचं? ते तर मोक्याचं आहे. बघता बघता छत्रपती शिवाजी महाराज लहानाचे मोठे होऊ लागले. राजाने प्रत्येक गड आपल्या ताब्यामध्ये घेतला दादा, प्रत्येक गड आपल्या ताब्यामध्ये घेतला. पण राजाने दोन गड घ्यायला जमले नाही, ते म्हणजे कोंढाणा आणि पुरंदर. राजाने प्रत्येक गड ताब्यामध्ये घेतले दादा, हे घ्यावं, प्रत्येक गड ताब्यामध्ये घेतला आणि कोंढाणा आणि पुरंदर राजाला गड घ्यायला जमला नाही. सकाळची वेळ होती, जिजामाता घराच्या बाहेर आल्या आणि जिजामातेने तो कोंढाणा गड बघितला दादा. त्या कोंढाणा गडावरती हिरवं निशाण फडकत दिसत जिजामातेने बघितलं ना, जिजामातेच्या डोळ्यात रक्त उतरलं. जिजामातेला वाटलं अरे आपल्या आपल्या पोटी एवढा मोठा शिवबा असताना आपण रडावं चांगलं नाही. मग काय केलं, जवळ रामोशाचा मुलगा होता, त्याचं नाव महादेव. महादेवाला आवाज दिला, सांगितलं महादेवा आत्ताची आत्ता राजगडावरती जा आणि राजाला सांग की रायगडावरती तुम्हाला जिजामातेने आत्ताची आत्ता बोलवलं. जवळ ठेवतो. रामोशाचा मुलगा महादेव राजगडावरती गेला, राजांना मुजरा केला, राज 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 तुम्हाला आत्ताची आत्ता मासाहेबांना रायगडावरती बोलवलं. राजाने विचारलं काय झालं, काय झालं माहित नाही राजा, पण मासाहेबाच्या डोळ्यामध्ये मी स्वतः पाणी बघितलं राजा. राजाने सांगितलं मासाहेबाच्या डोळ्यात पाणी, सांग माझ्या मासाहेबाला कुणी काही बोललं का, आत्ताच्या आत्ता त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देतो, आत्ताच्या आत्ता हाय का हात काढतो पाय काढतो. सांगितलं राजा मला काहीच माहित नाही. राजाने आपल्या कृष्ण नावाच्या घोडीला आवाज दिला, घोडीवरती टांग टाकली, काही क्षणामध्ये राजा रायगडावरती गेले. मासाहेबाला मुजरा केला, राजा मी ऐकलं तुम्ही डोळ्यात तुमच्या डोळ्यात पाणी आलं, काय झालं मासाहेब? मासाहेब काहीच बोलले नाही. परत राजाने विचारलं, मासाहेब मी तुम्हाला विचारतो काय झालं? मासाहेब काहीच बोलल्या नाही. मासाहेबांनी राजाच्या हाताला धरलं, घराच्या बाहेर आणलं, सांगितलं राजा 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 ते कोंढाणा दिसतो ना राजा, तो कोंढाणा हवाय मला.
कोंढाणा ऐकलं, राजाने खाली मान घातली, कारण कोंढाणा आणि पुरंदर जिंकणे एवढं सोपं नव्हतं. महासाहेबांनी सांगितलं, राजा राजा मी तुम्हाला काही बोलते, हा कोंढाणा गड हवा राजा मला. राजा काहीच बोलले नाही. महासाहेबांनी सांगितलं, अरे राजा हा तो गड आहे कोंढाणा, या गडावरती उदय भानानं कमल कुमारीवरती अत्याचार केला होता, बलात्कार केला होता, हाच गड आहे राजा तो. हे शब्द राजाच्या कानावरती पडले, तळपायच्या मस्तकाला गेली. सांगितलं, मासाहेब आता बोलू नका, येत्या येत्या माघ नवमी दशमीच्या दिवशी राजा हा गड तुमच्या पदरामध्ये देणार. आणि तेवढ्यात राजाचा आवडता मावळा कोण होता? हा, तानाजी मालुसरे. आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आला, राजाला मुजरा घातला, राजा राजा पत्रिका घ्या राजा. राजाने पत्रिका वाचली, राजाच्या डोळ्यात पाणी आलं. ताना सांगतो, अहो राजा माझ्या मुलाचं लग्न तुम्ही रडताय. राजाने सांगितलं, अरे ताना तसं नाही रे, पण ज्या दिवशी तुझ्या मुलाचं लग्न आहे ना त्या दिवशी मी आईला शब्द दिला, वचन दिलं की त्या दिवशी कोंढाणा पदरात घालायचा. राजा तानानं विचार केला, अरे मराठ्याच्या धान्यानं स्वराज्याची स्थापना करण्यासाठी लढावं आणि या तानाजीनं मुलाच्या लग्नामध्ये वरबाप बनून नाचावं हे आम्हाला शोभा देत नाही राजा. तानाजीने सांगितलं, राजा हा गड आमच्या पदरामध्ये घाला. राजाने सांगितलं, अरे मुलाचं लग्न आहे. तानाजीने सांगितलं, आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. राजाने सांगितलं, आम्हाला अपयश चालणार नाही. तानाने सांगितलं, राजा अपयश झालं ना हा ताना तुम्हाला कधी तोंड दाखवणार नाही. राजाने आपल्या कमराचा निळा शेला दिला. तानाजी घरी गेले. घरामध्ये चौघडा वाजत होता, मुला मुलाला हळद लागली होती. तानाजीच्या पत्नीला कळलं की तानाजी लग्नात थांबणार नाही. तानाजी पत्नीने हात जोडले, अहो मालक लग्नाला थांबा, रोज रोज लग्न होणार नाही, लढाई तुम्हाला रोज करायची आहे. तानाजीने ऐकलं नाही. तानाजीची पत्नी तानाजीला ओवाळत असताना सुसाट्याचा वारा आला, ताट खाली पडलं, निरंजनी विजली. तानाजीची पत्नी सांगली, मालक ऐका मालक, हातावर ऐका मालक, दिवा विजलाय, जाऊ नका, अपशकून झालाय. तानाजीने सांगितलं, अरे आम्ही मराठ्याचे पोर आहोत, मरणाला हटवणारे पोर आहोत आणि आम्ही असे दिव्याला घाबरतो. कुठलाही विचार न करता स्वतः भाऊ स्वतःचा भाऊ सूर्यजी आणि पाचशे मावळे सोबत घेतले. बघा, सोबत पाचशे मावळे होते, विरोधक होते त्यांना दोन हजार. गडाच्या पायथ्यावर गेले, दोर बांधला. अरे जोपर्यंत उदय भान झोपेमध्ये आहे तोपर्यंत गड आपल्या ताब्यामध्ये घ्या. हर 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 महादेव गर्जना केली. अरे एकट्या एकट्या तानाजीनं साडेपाचशे प्रधान कापले. सकाळची वेळ झाली, उदय भानाला जाग आली. उदय भानाची तानाजीची जोरदार युद्ध सुरू झालं. पण देव पण अशी परीक्षा बघतो दादा. तानाजीच्या हातातली ढाल खाली पडली. तानाजीनं राजानं दिलेला आपला निळा शेला हाताला गुंडाळला. येणारा प्रत्येक गाव हातावरती झेलत होता.
बघता बघता तानाजीचा एक गाव उदय भानाच्या छातीवरती लागला आणि उदय भानाचा एक गाव तानाजीच्या छातीवरती पाडला. दोघंही रक्ताच्या थारोळ्यात पडले. हे बघितलं मावळ्यानं. मावळ्यानं विचार केला, अरे तानाजी मरणाशी झुंज घेतोय, आता काही जगण्यात मजा नाही. तानाजी ज्या दोन दिशेने आले होते ना, मावळे त्या दिशेने पळू लागले. सूर्याजीने ज्या दोरावरती आले होते का दोरानं तो दोरच कापून टाकला. अरे सांगितले, तुमचा बाप इथं रक्ताच्या थारोळ्यात पडलाय आणि तुम्ही पळून जाताय. अरे उडी मारून मारण्यापेक्षा लढून मारा, निदान इतिहासामध्ये तरी नाव येईल. कुठलाही विचार न करता अरे मावळ्यानं गड आपल्या ताब्यामध्ये घेतला. सकाळची वेळ होती, सूर्याजीनं गवताची पेंडी पेटवली. गवताच्या पेंडीचा धूर ज्या दिशेने गेला, राजानं बघितलं आणि आईला कडकडून मिठी मागितली. मिठी मारणं सांगितलं, मासाहेब माझ्या तानानं गड ताब्यामध्ये घेतला. कारण ताना सांगून गेला होता, ज्यावेळेस गड आम्ही ताब्यात घेऊ ना, गवताची गंजी पेटू, तुम्हाला धूर दिसेल ना, समजायचं गड ताब्यात आला. चला मासाहेब, माझ्या तानाचं कोणत्या तोंडानं कौतुक करू? पण राजाला काहीच माहित नव्हतं. राजा गडाजवळ गेले. गड तर ताब्यामध्ये आला होता, पण एकाही मावळ्याच्या चेहऱ्यावरती हसू नव्हतं. राजा मनात मध्ये विचार करू लागले, देवा ए जगदंबे, माझ्या तानाचं काही बरं वाईट होऊ देऊ नको. राजा आतमध्ये गेले. प्रत्येक मावळा राजाला दिसत होता, सूर्याजी दिसला, पण तानाजी काही दिसत नव्हता. राजा देवीला प्रार्थना करू लागले. जवळ जाऊन बघितलं, रक्ताच्या थारोळ्यात कुणीतरी पडला होता आणि त्याच्या अंगावरती निळा शेला होता. राजाने विचार केला, अरे हा निळा शेला तुम्ही माझ्या तानाला दिला होता. राजाने तो निळा शेला बाजूला केला. दादा रक्ताच्या थारोळ्यामध्ये ताना पडलेला, कडकडून मिठी मारली. अरे एखाद्या शेतकऱ्याने शेतामध्ये जावं, दिवसभर एक एक गवताची काडी गोळा करावी आणि पेंडी बांधत असताना सुसत्याचा वारा यावा आणि ते गोळा केलेलं जसं पूर्ण शेतामध्ये पांगावं, अशी अवस्था माझ्या राजाची झाली होती. राजाने सूर्याजी सांगितलं, सूर्याजी अरे तुझ्या भावाला अशी शांती मिळणार नाही, मग काय कर, ते कोंढाण्यावरती हिरवं निशाण दिसतंय ना, अरे ते फेकून दे आणि बघू त्या ठिकाणी फडकू दे. सूर्याजीने गडावरती गेला दादा, अरे हिरवं निशाण फडकून दिलं. हर हर महादेव गर्जना केली आणि आपलं भगवान निशाण त्या ठिकाणी कोणाला गडावरती रोवलं. आणि एकच गोष्ट झाली की सगळ्याची हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय.
महादेव.